Ahmednagar विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार संग्राम जगताप यांनी प्रचारात कमालीची आघाडी घेतली आहे. नगर विकास यात्रेच्या माध्यमातून विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक भागात मतदारांच्या गाठीभेटी सुरू आहेत. आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारात काल माजी खासदार सुजय विखे हे सुद्धा सहभागी झाले होते. सावेडी उपनगरातून काढण्यात आलेल्या या भव्य दिव्य प्रचार फेरीत संग्राम जगताप यांच्यासह माजी खासदार सुजय विखे यांनी मतदारांच्या भेटी घेतल्या. शीला विहारसह श्रीराम चौकात आमदार संग्राम जगताप आणि माजी खासदार सुजय विखे यांचं जंगी स्वागत करण्यात आले. फुलांची उधळण करत महिला वर्गाच्या वतीनं ठिकठिकाणी जगताप आणि विखे यांचं औक्षण करण्यात आलं. मागील 10 वर्षात आमदार संग्राम जगताप यांनी शहरासह झपाट्यानं वाढत असलेल्या उपनगरांचा मोठ्या प्रमाणात विकास केला असल्यानं यंदाच्या निवडणुकीत सुद्धा उपनगरातील मतदार संग्राम जगताप यांच्या पाठीशी खंबीर उभे राहतील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आलाय.
नमस्कार, मी छाया नवले. आज वार्ड क्रमांक 2चे रहिवासी आहे. आज दिनांक 12 रोजी भव्य दिव्य अशी वार्डात आपली संग्राम भैया प्रचार निघाला आहे. तरीही सर्व वार्ड क्रमांक 2 आणि तसेच समस्त नगरकरांना एकच आव्हान आहे की संग्राम भैयांना प्रचंड मतांनी निवडून देणे. आज आपण पाहत आहोत, गेले 10 वर्षापूर्वी नगरमध्ये असा कसलाच विकास नव्हता, साधारण रस्ते पण व्यवस्थित नव्हते. परंतु जसे आमदार साहेब निवडून आले तसे नगरचा कायापालट झाला. नगरकरांना एवढं एकच मनापासून सांगण्याची एक माझी तळमळ आहे की ह्या वेळेस आमदार साहेबांना प्रचंड मताने विजयी करून एक मंत्रिपदासाठी त्यांची नियुक्ती करावी अशी मी समस्त महिला वर्ग तसेच समस्त नागरिक वर्ग यांना मी यांच्या वतीने मी समस्त नगरकरांना आवाहन करते.
तर यंदाच्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा संग्राम जगताप हे मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील असा विश्वास माजी खासदार सुजय विखे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलाय.
अहिल्यानगर शहरामध्ये मला विश्वास आहे, ज्या पद्धतीचं काम महायुतीच्या वतीने मी केलं, माझ्याबरोबर राहून संग्राम भैयांनी केलं, मला जो प्रतिसाद नगर शहरामध्ये मिळाला, 35,000चं मताधिक्य मला होतं, निश्चित त्यापेक्षा जास्त मताधिक्य आमदार संग्राम भैयांना या विधानसभेमध्ये मिळेल. महायुती पूर्ण एकजुटीने त्यांच्या पाठीमागे उभा आहे. आजच्या या सगळ्या मिरवणुकीतून आपल्याला पाहायला मिळेल की सगळे लोक अति उत्साहामध्ये या ठिकाणी आहेत आणि याचं पतात रूपांतर आपल्याला पाहायला मिळेल. 50,000 कमीत कमी हे आमचं टार्गेट आहे. 35,000 माझे होते आणि 25,000 त्यांचे, तर असं आम्ही आता 50च्या पुढे जाणार, याच्यामध्ये कुठलीही शंका नाही.